देवी लक्ष्मीची ज्या भक्तांवर कृपा असते त्यांना कसलीच उणीव जाणवत नाही. ज्या कामात हात टाकतात त्या कामात अपेक्षित यश मिळतं, पण काही जणांना मेहनत करूनही यश मिळत नाही. ग्रहताऱ्यांसोबत देवी लक्ष्मीची कृपा असणंही गरजेचं आहे. त्यामुळे ज्योतिषशास्त्रात देवी लक्ष्मीबाबत बरंच काही सांगितलं गेलं आहे. जर देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा असेल तर काहीच सांगायला नको. रंकाचा राजा व्हायला वेळ लागत नाही. पण कधी देवी लक्ष्मी आपल्या घरी सोनपावलाने आली आहे याबाबत आपल्याला कळत नाही. तसेच आपल्याकडून नकळत काही चुका होतात आणि देवी लक्ष्मी घरातून निघून जाते. त्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरात वास असल्याचे काही संकेत आहे. हे संकेत ओळखून वागणं ठेवल्यास लक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. देवी लक्ष्मीची कृपा मिळण्यासाठी शुक्रवारी श्रद्धापूर्वक पूजन केलं पाहिजे. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार आहे, कारण देवी लक्ष्मीची कृपा ज्या भक्तांवर असते त्यांना पैशांची कधीच उणीव भासत नाही. जर तुमच्या मेन गेटजवळ रुईचं झाड असेल तर समजून जा की आपली चांगली वेळ सुरू झाली आहे. हे झाड तुमच्या भविष्यातील चांगल्या दिवसांचे संकेत देते. जर तुमच्या घरासमोर सफेद गाय येऊन हंबरडा फोडू लागली तर ते देवी लक्ष्मीचा वास असल्याचे संकेत आहे. गाईला गूळ रोटी भरून तिचं स्वागत केलं पाहिजे. घरातून बाहेर कामानिमित्त जात असताना वाटेत पाण्याने भरलेला कलश दिसला तर समजून जा की तुम्हाला कामात यश मिळणार आहे. तुमच्या कामात निश्चित यश मिळेल याचे ते संकेत असतात. तुमच्या अंगणात चिमण्यांचा चिवचिवाट सुरू झाला तर समजून जा की चांगले दिवस येणारच आहे. चिमण्यांसाठी पाणी आणि दाण्यांची व्यवस्था करा. बाहेर फिरायला जाताना वाटेत पैसे मिळाले तर समजून जा की देवी लक्ष्मीची कृपा लवकरच होणार आहे. तुमची आर्थिक स्थिती आणखीन मजबूत होईल याचे ते संकेत असतात. शुक्रवारी सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ पांढरे वस्त्र परिधान करावेत. त्यानंतर देवी लक्ष्मीची मनोभावे पूजा करावी. देवीला कमलपुष्प अर्पण करावं. देवी लक्ष्मी आणि शुक्रग्रहाची कृपा प्राप्त व्हावी यासाठी मंत्राचा जाप करावा. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा चैत्र नवरात्रीत सलग नऊ दिवस श्रद्धापूर्वक जप करावा. जर तुम्हाला यापैकी कोणतीही एक गोष्ट दिसली तर समजून जा की लक्ष्मीमाता लवकरच तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. तुमच्या सर्व समस्या लवकरच समाप्त होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.